मतमोजणी आणखी सुरू आहे. आता संध्याकाळी जवळपास 8 वाजून गेलेत. सकाळपासून दिवसभर मतमोजणी सुरू आहे आणि रात्रीचे उशीर होण्याची शक्यता प्रशासनाच्या सूत्रांनी दिलेली आहे. पण सध्याची नेमकी अपडेट काय आहे आपण ती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमके सध्याचे आताच्या वेळेचे अपडेट काय आहे?
सध्याच्या त्या घडीचे अपडेट म्हणजे अजित पवारांच्या नेतृत्वाखालील नीलकंठेश्वर पॅनेलचा आघाडीवर आहे असं स्पष्ट कल आलेला आहे.
बरं, तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुम्ही कोणत्या पॅनलचे उमेदवार आहात?
मी बळीराजा सहकार बचाव आदरणीय पवार साहेबांनी केलेल्या पॅनलचा मी अधिकृत उमेदवार आहे.
शरद पवार साहेब.
हो.
असा निवडणुकीमध्ये आरोप केला जातो की शरद पवारांचा जो गट आहे तो अप्रत्यक्षपणे अजित पवारांच्या पाठीमागे उभा आहे.
नाही, तसं काय नाही. मताची विभागणी होणार नाही तर त्याचा कुणाला फायदा आणि कुणाला तोटा होईल हे आज आम्ही सांगू शकत नाही.
तुम्ही काही कविता वगैरे करता, तर आजच्या या परिस्थितीवर तुम्ही काय कविता केली?
आता कविता ही लिहावा लागते, लगेच तोंडपाठ नसते.
हां
तर हे जे आहे ना, तर ते सगळं बंडलने लोकांना पैशाच्या बंडलने हाणून हा विजय ची वाटचाल अजित पवारांच्या पॅनलची आहे.
हां,
पैशाच्या बंडलने सगळ्या सभासद हाणले.
म्हणजे मोठे आर्थिक घडामोडी झाल्या.
फार मोठी जवळजवळ 15-20 कोटीची घडामोड झाली आहे. कारण त्यांनी 10,000 रुपये रोखीने दिल्यात कमीत कमी, आणि काही उमेदवारांनी स्वनिधीतनं 5,000 आणि एक टोकन दिले 5,000 रुपयाचं. असं एक उमेदवाराला एका मताला कमीत 25,000पर्यंत रक्कम मिळणं ही खात्रीशीर माहिती आहे.
ajit pawar उपमुख्यमंत्री असताना इथं कशामुळे आले असतील, काय कारण?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून विचारला. आदरणीय दादांनी पॅनल करताना मी ब वर्ग प्रतिनिधी चेअरमन म्हणून उभा राहणार आहे, त्याच्यामुळे मतदारामध्ये संभ्रम निर्माण झाला. पण सहकार कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की ब वर्ग प्रतिनिधी हा अनुत्पादक संस्थेत आलेला असतो आणि त्याला चेअरमन होता येत नाही. आणि दादाने राज्य शिखर बँक असू द्यात किंवा जिल्हा बँक असू द्यात, ह्या प्रमुख पदाचे त्यांनी राजीनामा देताना कारण सांगितलं होतं की मला वेळ मिळत नाही म्हणून मी त्या बँकेतनं कामकाजातनं अंग काढून घेतलं आहे. पण आता कारखाना, साखर कारखाना हा प्रोसेसिंग करणारा कारखाना असतो आणि हा हंगामामध्ये ज्यावेळेस गळीत हंगाम सुरू असतो त्यावेळेस कारखाना 8-4 म्हणजे रात्रीच्या पाळीला सुद्धा बंद पडतो. त्यावेळेस तिथं चेअरमन, संचालक मंडळातील सदस्य उपस्थित असणं फार महत्त्वाचं असतं. कारण अधिकाऱ्यावर आणि कामगारावर वजन राहण्यासाठी आणि तो घोटाळा झालेला लवकर निघण्यासाठी ह्या गोष्टीची गरज आहे. पण आज दादासारखा माणूस ज्यावेळेस मुंबईमध्ये असणार आणि कारखाना इथं जर चेअरमन झाल्यानंतर थांबला तर तो घोटाळाचा वेळ दुरुस्त होण्याचा अधिक वेळ लागणार. खूप ह्या त्रुटी होणार आहेत त्या. कारण सहकार कायदा दादा सांगतात भाषणातून की विलासराव देशमुखांनी, कैलासवासी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी मांजरा सहकारी साखर कारखाना काढला आणि ते मांजरा ते मुख्यमंत्री असताना मांजऱ्याचे सुद्धा ते चेअरमन होते असे. पण विलासराव देशमुखांनी सहकारी कायद्यात इतक्या चांगल्या दुरुस्त केल्या. कारण जर हे पूर्वी काय होतं, 2004-5 विलासराव देशमुख मुख्यमंत्री असायचा, एखाद्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची निवडणूक लागली, एखाद्या सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली तर त्याच महिन्यात प्रोसिडिंगला सभासद ओढून घ्यायचं आणि ती संस्था आपल्या ताब्यात कशी राहील ह्यासाठी म्हणजे विलासराव आटोकाट प्रयत्न केला जायचा. पण स्वर्गीय देशमुख साहेबांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी सहकारामध्ये अशी दुरुस्ती केली, कुठल्याही विविध सहकारी संस्थेचा सभासद हा कमीत कमी 2 वर्ष शेअरची रक्कम भरून झाला पाहिजे. विविध कार्यकारी असेल तर त्यांनी संस्थेचं कर्ज वाटप घेतलं पाहिजे. सहकारी साखर कारखान्याचं असेल तर त्याने आपला ऊस एक तरी हंगामाला गळीताला घातला पाहिजे, तरच तो उमेदवारी किंवा मतदानाला पात्र होतो. पण दादा त्या गोष्टी संपूर्ण विसरत ब वर्ग प्रतिनिधी, मला वाटतं 1960चा कायदा कलम 302 काहीतरी आहे, त्यानुसार अनुत्पादक प्रतिनिधीला दादाचं माळेगाव कारखाना.
वेळेस तुम्ही ज्या पक्षाचे पॅनलचे उमेदवार आहात त्या शरद पवार पॅनलनी पाहिजे तेवढा प्रचार केला नाही किंवा पाहिजे तेवढा जोड लावू नका, कुठे कमी पडला?
हा तुमचा प्रश्न हा सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण पवार साहेबांचा असा धोरण आहे की सहकारी संस्थेमध्ये राजकारण आणायचं नाही. राजकारण आलं की तिथं मतभेद होतात, मग तुमच्या घरात सुद्धा जर मतभेद झाले तर त्या घराचे आर्थिक घडी विस्कटायला वेळ लागत नाही, किंवा सहकारी संस्थेत एक वर्ष निधी नसला तर निधी उपलब्ध करून घेता येतो, पण दोन पार्ट्या जर मतभेद असेल तुटेपर्यंत ताणलं गेलं तर ते तुटतं. म्हणून पवार साहेबांनी आम्हाला मिटिंगमध्ये पहिलं सांगितलं होतं शक्यतो, परंतु पवार साहेबांनी पॅनल काय केलं किंवा सुप्रियाताईंनी आणि युगेंद्र पवारांनी पॅनल काय केलं, तर माझ्या माहितीप्रमाणे पवार साहेबांनी दोन्ही पॅनल करत 4-5 उमेदवारांचा प्रस्ताव दिला होता.
पण यामुळं भविष्यातल्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यावर मोठा परिणाम होऊ शकतो ना, कारण शरद पवार
अगदी बरोबर आहे. 4-5 लोकांचा प्रस्ताव नाकारल्यानंतर त्यांच्या ती गोष्ट लक्षात आली, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, मग पार्टीचे कार्यकर्ते गावागावात हजर पाहिजेत किंवा तयार पाहिजेत, तिथं बूथ असेल किंवा मतदान नसेल तिथं एजंट, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. आणि अर्थात पवार साहेबांनी ह्यात लक्ष घातलंच नाही. सुप्रिया सुळे फार वेळ दिला, युगेंद्र दादाने आम्हाला वेळ दिला, पण आम्ही प्रत्येक गावात गेलो, 37 गावाचे कार्यक्षेत्र आहे, 37 गावात आम्ही सभा घेतल्या. पण ज्यावेळेस दोन पक्ष दोन पॅनल अटीतटीमध्ये लढतात आणि तिसऱ्या पॅनलची विजयाची शक्यता फार कमी असते, त्यावेळेस मतदार हे दोन पॅनलमध्येच डायव्हर्स होतात, तिसऱ्या पॅनलचा फारसा विचार करत नाहीत.
एकंदरीत आपण पाहू शकतो की शरद पवारांनी जे पॅनल उभा केलं आहे त्याचा कुठेही परिणाम दिसत नाही. पण यावेळेची जी महत्त्वाची घडामोड आहे ते अजितदादांचं जे पॅनल आहे ते पुढं असल्याचं दिसतंय. नेमकं काय आहे परिस्थिती?
परिस्थिती अजितदादा या चेअरमन होतो म्हणाले तेव्हापासून पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी धडाडीने का प्रचारात भाग घेतला. दादाच बाबा म्हणजे सगळे सदस्य आहेत या भावनेने सगळ्यांनी मतदान केलेलं आहे.
थोडं अलीकडे.
दादांचं राजकारण नेमकं कोणत्या मुद्द्यावर?
दादांचं राजकारण म्हणजे आत्ता उसाला जे भाव मिळतो, मिळाला आहे पाठीमागं बी, पण उसाला दादा आल्यानंतर भाव भरपूर देणार आहेत उत्पादकांना, ऊस उत्पादकांना. त्याच्यामुळं दादांकडे पाहून लोकांनी वोटिंग केलेलं आहे.
बारामतीचा जो विकास झाला आहे त्यामागं दादांचं योगदान आहे की?
आता बारामतीचा विकास म्हणजे महाराष्ट्रात बारामती पाहायला लोक येतात, दिल्लीतनं येतात, विकास झाल्यामुळे तर येतात ना. वयोवृद्ध लोकांना भिगवण रोडला व्यायामाचे साहित्य दिल्यात, बसून आपले गुडघ्याचे व्यायाम करतात सगळे, म्हणजे चाल व्यायाम चालायचं ह्याचं सगळं ट्रॅक बनवल्यात, त्याच्यामुळे व्यायाम होतोय, त्याच्यामुळे तब्येत चांगली राहते त्यांची.
आणि या जे आज दादांचं जे पॅनल आहे त्या पॅनलला शरद पवारांच्या पॅनलचा अप्रत्यक्ष पाठिंबा?
नाही नाही, काही संबंध नाही, ती सेपरेट पॅनल आहे, कोणाचा पाठिंबा नाही काय नाही.
एकंदरीत आपण पाहू शकतो की सध्याच्या घडामोडीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार अजितदादा गटाचे जे उमेदवार आहेत ते बहुतांश जागेवर पुढे असल्याची माहिती मिळते. स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.